नमस्कार, चला तर मी कल्पना, माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी नवरात्र स्पेशल आपण आज भाकरी आणि भाजी बनवणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. चला तर त्यासाठी आपण गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे दोन चमचे आणि जिरे आपण टाकलेले आहेत अर्धा चमचा. जिरे छान तडतडले त्यामध्ये आपण टाकलेला आहे एक कुस्करून टाकलेला बटाटा टाकलेला आहे आणि लाल तिखट आणि मीठ टाकलेलं आहे. आणि आपण शेंगदाण्याचं जे नेहमी उपवासासाठी कूट बनवून ठेवतो तेच टाकलेलं आहे आणि उपवासाठीच बनवून ठेवलेलं लाल तिखट आहे आणि मिक्स करून घ्यायचं अगदी झटपट सोप्या पद्धतीनं. सहज तुम्ही नवरात्रामध्ये रोज हा पदार्थ बनवून खाल तर बिलकुल कंटाळा येणार नाही, उपवास आहे असं सुद्धा तुम्हाला वाटणार नाही. इतकी सोपी पद्धत आहे आणि सहज बनवू शकतो, बिना साहित्याचं सुद्धा तुम्हाला हे पटकन बनवता येते. तर ह्या ठिकाणी भाजीला छान आपण वाफवून थोडंसं मिक्ससुद्धा करून घेतलेलं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपण ह्या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे. पाणी जे आहे ते आपल्याला गरमच टाकायचे. पाणी आपण एक वाटी इतकं टाकलेलं आहे, तुमच्या क्वांटिटीनुसार किंवा तुम्हाला कसा रसा पाहिजे त्या पद्धतीनं पाणी टाकलं तरीसुद्धा चालते. भाजी चांगली शिजत आली की आपण ह्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर उपवासाला चालत असेल तरच टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालते. आता भाजी छान शिजत आलेली आहे, दाटसरसुद्धा झालेली आहे, जास्तही पातळ राहिलेली नाही, पाहू शकता. आता गॅस बंद करून आपल्याला भाजी जी आहे ते आपल्याला साईडला ठेवून घ्यायचं आहे. आता भाजी मी खाली उतरवून घेणार आहे आणि पुढची तयारी करायची आहे. तर ह्या ठिकाणी आपण परात घेतलेली आहे. परातीमध्ये ह्या चमच्याने मी तीन चमचे इतके आपण ह्या ठिकाणी वरईचं पीठ घेणार आहोत. वरई जसे की स्वच्छ धुवून आपण ही थोडंसं हडकायला ठेवून दळून आणलेली आहे आणि साबुदाणा जो आहे ते थोडासा गरम करून आपण हा सुद्धा दळून आणलेला आहे. तर एक किलो साबुदाणा आणि एक किलो वरई मी दळून आणून ठेवलेली आहे. त्यामधलेच ह्या ठिकाणी तीन वाट्या इतकं आपण वरईचं पीठ आणि एक वाटी इतकं आपण साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर जसं की आपण नेहमी भाकरीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीनं आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ पूर्ण मळून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं जास्त ऑब्झर्व करते, त्यामुळे बघत बघत टाकायचं, जास्तही घट्ट मळायचं नाही किंवा जास्तही सैल नाही. तर अशा पद्धतीनं आता मी व्यवस्थित पीठ जे आहे ते मळून घेणार आहे. तुम्ही उपवासासाठी कुठले पदार्थ बनवता ते सुद्धा कमेंट करून सांगा. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून पाहतात किंवा कुठल्या राज्यातून पाहतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि थोडाही व्हिडिओ आवडला प्लीज एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. तर आता पीठ चांगलं मळून होत आहे. आपले उपवासाचे पदार्थ सुरू झालेले आहेत. नवरात्रामध्ये वेगवेगळे पदार्थ आपण नऊ दिवसामध्ये बनवून खातो, त्यामध्येच आता आपल्याला नवीन नवीन पदार्थ पाहायला भेटणार आहेत. तर ह्या ठिकाणी थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. आता ह्या ठिकाणी मी चार जे आहेत ते भाग करून घेणार आहे. तुम्हाला जितक्या साईजची भाकरी बनवायची आहे त्या साईजमध्ये तुम्ही कट केलं तरीसुद्धा चालते. ह्या ठिकाणी मी लहानच आकारात कट केले कारण लहान लहानच भाकरी बनवायची आहे. आता असा एक गोळा बनवून घेतलेला आहे, चांगलं मळून घ्यायचं आहे, जे की कडेला चिरा पडणार नाही त्याची आपल्याला काळजी घेऊन आपण चांगलं मळून घेतलेलं आहे. आणि असा एक गोल बनवायचा आहे आणि त्याला आपण हाताने प्रेस करत मोठं केलेलं आहे. आणि थोडंसं आपण आता खालती वरईचं पीठ टाकून देणार आहोत. लहान गिरणीवरनं काढून आणल्यामुळे पीठ अगदी छान बारीक आलेलं आहे. पीठ जे आहे ते आपल्याला बारीकच काढून घ्यायचं. दरदरीत जर वाटण घेतलं पिठाचं तर भाकरी जी आहे ती येणार पण नाही आणि खूप चिरल्या जातात. पाहू शकता या ठिकाणी अगदी छान नेहमी जसं आपण भाकरी बनवतो त्या पद्धतीनं आपल्या ह्या वरईच्या भाकरी बनत आहेत.
जितकी पातळ हवी आहे तितकी आपण पातळ ही भाकरी बनवू शकतो. आता भाकरी तर ह्या ठिकाणी पूर्ण बनवून झालेली आहे. अगदी गोल गोल न चिरता चिरा न पडता अगदी छान परफेक्ट अशी आपली भाकरी बनवून तयार झाली. नवीन जरी कोणी बनवत असेल तर बिलकुल ही भाकरी बिघडणार नाही. नक्की ह्या पद्धतीने ट्राय करून पहा. आता भाकरी तयार झालेली आहे. गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तवा चांगला गरम झालेला आहे आणि त्यावरती आता आपण भाकरी जी आहे ती आता ही टाकून घेणार आहोत. जसं की नेहमी भाकरी बनवतो त्यापेक्षा सुद्धा अगदी छान पातळ आपली ही भाकरी बनवून तयार झालेली आहे. चला तर आपण आता ही तव्यावरती टाकणार आहोत. एका हाताने आपला उलटून दुसऱ्या हातावर घेतलं तरीसुद्धा चालते, पण बिलकुल भाकरी मोडत नाही. तवा आपला नेहमीचाच तवा आहे आणि चांगला गरम करून घेतलेला आहे. त्यावरती आपण ही भाकरी सोडलेली आहे. तर अशा पद्धतीनेच भाकरी सोडा, अगदी हलक्या हाताने, जर जोरात टाकली तर बबल्स येतात. आता ह्या ठिकाणी आपण थंड पाणी जे आहे ते आपण भाकरीला वरतून लावून घेतलेलं आहे, जे की क्रॅक पडणार नाही, त्यामुळे आपण भाकरीला वरतून पाणी लावून घेतलेलं आहे. आता पाणी थोडंसं हडकल्यासारखं झालं की आपण उलटून टाकून भाकरी चांगली शेकून घेणार आहे. जसं की नेहमी आपण भाजून घेतो त्याच पद्धतीनं आता आपल्याला ह्या ठिकाणी भाकरी जी आहे ते अगदी फटाफट मस्त आपल्या ह्या मऊ लुसलुशीत टम्म फुगलेल्या भाकरी बनवून तयार होतात. पहिली भाकरी तर बनवून झालेली आहे, पण त्यापेक्षा सुद्धा दुसऱ्या भाकरी आणखीन चांगल्या बनवून तयार होतात, कारण पहिली भाकरी केव्हाही जी आहे तव्याला चिकटत असते, पण दुसऱ्या भाकरी जी आहे ते पटापट उठतात आणि चांगल्या भाकरी बनवून तयार होतात. पूर्ण परिवारासाठी उपवासासाठी जर आपण भाकरी बनवू कुठलाही नाश्ता वगैरे करण्याची गरज नाही. अगदी पोटभरीच्या भाकरी आणि भाजीचा आपण नवरात्रामध्ये जेवण करू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही नवरात्र एक वेळेस तरी नक्की ट्राय करा. सोपी पद्धत आहे, बिलकुल तुमच्या भाकरी बिघडणार नाहीत. तर ह्या ठिकाणी फटाफट मी ह्या ठिकाणी सर्व भाकरी जी आहे ते आता बनवून घेणार आहे. आता ह्या ठिकाणी सर्व भाकरी मी पटापट अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये भाकरी बनवून झालेली आहे. जास्त वेळ लागत नाही. दुसरा जर कुठला फराळ करायचा म्हटलं तर खूप वेळ लागतो, पण ह्या भाकरी आणि भाजी बनवण्यासाठी बिलकुल वेळ लागत नाही. तयारी न करता पटकन आपण हे दहा मिनिटात बनवू शकतो. त्या तर भाकरी तर बनवून झाल्या, भाजी तर आपण बनवूनच घेतलेली आहे. चला तर आता ह्या ठिकाणी आपल्याला ताट लावून घ्यायचं आहे. अगदी छान मऊ लुसलुशीत आपल्या ह्या भाकरी बनवून तयार झालेल्या आहेत. सोबत खाण्यासाठी भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्हाला एक भाकरी तोडून दाखवते. अगदी छान मऊसर अगदी टम्म फुगलेली भाकरी आहे. प्लेट लावून घेऊया. अगदी दाटसर आपलं थंड झाल्यामुळं भाजी अगदी छान दाटसर झालेली आहे. किंवा तुम्हाला खूप ह्यापेक्षा सुद्धा दाटसर हवी असेल तर पाणी न टाकलं तरीसुद्धा चालते. चला तर ह्या ठिकाणी प्लेटमध्ये आपण एक वाटी घेतली आहे, त्यामध्ये भाजी लावून घेणार आहे. भाजी लावून झालं की आपण जी भाकरी बनवली ती भाकरी लावून घ्यायची आणि खाण्यासाठी आपलं उपवास स्पेशल थाली तयार झालेली आहे. आणि मी टेस्ट करून पाहते, तुम्ही सुद्धा बनवून एक वेळेस नक्की टेस्ट टेस्ट करून पहा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.